सध्या चोरीच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होते. या चोरट्यांना कोण आळा घालणार हा प्रश्न निर्माण झालेला आहे. मुझफ्फरपूर इथे दिवसाढवळ्या ग्रामीण बँकेत 10 लाख रुपयांची लूट झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. भर दुपारी काही दरोडेखोरांनी बँकेत घुसून ही रोकड लुटली. या घटनेचं CCTV footage समोर आलंय. फुटेजच्या आधारे तपास सुरू केला असून आरोपींना पकडण्याची शोधमोहीम सुरू आहे. परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. Hingoli च्या सेनगाव शहरात चोरट्यांचा सुळसुळाट बघायला मिळतोय. सेनगावच्या मुख्य बाजारपेठेत असलेल्या सोन्या चांदीच्या दुकानावर चोरट्यांनी शटर वाकवून डल्ला मारला. लाखो रुपयांचं सोनं आणि चांदी पळवली आहे. या घटनेने सराफ व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होतोय. त्यामुळे पोलिसांच्या गस्ती वाढवून चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली आहे. घराबाहेर समाजात वाद कुणाचाही असो त्याचा फटका सर्वसामान्यांनाच बसतो असं आपण नेहमी सहज बोलून जातो. या वाक्याची खात्री उत्तर प्रदेशातली ही घटना बघितल्यावर आपल्याला नक्कीच पटते. भर बाजारपेठेत दोन बैलांमध्ये कुठल्याशा कारणानं वादाला तोंड फुटलं. ते एकमेकांवर अगदी तुटून पडले. एकमेकांना टक्कर देताना त्यांच्या आजूबाजूला कोण आहे, आपण कुठे आहोत याचं भान त्यांना उरलं नव्हतं. प्राणीच ते. त्यांच्या टकरीमध्ये दुकानासमोर ठेवलेल्या साहित्याची मोठ्या प्रमाणात नासधूस झाली. इतकंच नव्हे तर या वादाशी काही देणं घेणं नसलेला दुकानदार सुद्धा जखमी झालेला आहे. अमेरिकेच्या फिलाडेल्फिया राज्यात झालेल्या भीषण गोळीबारामध्ये 3 जणांचा मृत्यू झाला आहे. 10 जण जखमी झालेले आहेत. फिलाडेल्फियाच्या ग्रेज फेरी परिसरामध्ये ही घटना घडली. या गोळीबाराने संपूर्ण परिसरात खळबळ माजली आहे. जखमींना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मृतांमध्ये कुणाचा समावेश आहे याची अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून या घटनेमागचं कारण आणि हल्लेखोरांचा शोध सुरू आहे. घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण आहे. दुसऱ्याचं घर जाळण्याच्या नादात आपलेही हात भाजतात किंवा त्याची झळ आपल्यालाही बसते या शब्दात आपण कुणाला समज देतो किंवा आपण संताप व्यक्त करतो. ऑस्ट्रेलियाच्या सिडनीमध्ये अशीच घटना समोर आली. दोघांनी एका saloon मध्ये शिरकाव केला, पेट्रोल शिंपडलं आणि त्या पेट्रोलमुळे घसरून एक जण आपटला. त्यानंतर त्यांनी या पेट्रोलवर काडी ओढून टाकली, मात्र त्यांच्या अंगावर उडालेल्या या पेट्रोलनं सुद्धा पेट घेतला आणि मग स्वतःला वाचवण्यासाठी जीवाच्या आकांतानं त्यांना पळावं लागलं.
एक्सप्रेसवेसारख्या ऐसपैस रस्त्यांमुळे प्रवासाचा वेग वाढलाय. रात्रीच्या वेळेची इंधनाची बचत होतीये, मात्र या रस्त्यांवरून वाहन चालवताना वाहनांवरचं नियंत्रण सुटलं तर काय घडू शकतं हे बंगळुरूच्या या घटनेवरनं लक्षात येतं. एक टेम्पो पेटरहळ्ळी करून केंगेरीकडे भरधाव वेगात निघाला होता. रस्त्यावर एकही खड्डा नाही, पाऊस सुद्धा कोसळत नव्हता, मात्र तरीही अपघात घडला, कारण चालकाचं दुर्लक्ष झालं असावं किंवा डोळा लागला असावा. टेम्पो नियंत्रणाबाहेर गेला आणि त्याने डिव्हायडरला जोरदार धडक दिली आणि उलटला. त्याचं केबिन वेगळं होऊन पुलावरून खाली कोसळलं.